आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 6 फेब्रुवारी म्हणजे सोमवारी आली, मंगळवारी आलेली आहे षटतिला एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला अशीही एक वस्तू खाऊ घालायची आहे. अडचणी, कर्ज, दारिद्र्य दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला आवर्जून हा एक उपाय करायचा आहे. एकादशीच्या व्रताला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची उपासना आणि उपवास केला जातो. असे केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांना फळ मिळते. तर षटतिला एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूंना तीळ अर्पण करतो, तिळाचे दान करतो आणि स्वतः तीळ सेवन करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर यंदा षटतिला एकादशी व्रत हे 6 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी पाळले जाणार आहे. तर या षटतिला एकादशीला दुर्मिळ योग जुळून आलेले आहे. तर नक्कीच आपण जे काही उपाय करणार आहोत ते उपाय केल्याने आपल्याला आपल्या घरातील आपल्या मुलांच्या सर्व अडचणी, दारिद्र्य दूर होईल. तर या दिवशी षटतिला एकादशीच्या दिवशी आपण पूजा कशी करायची, तर षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना फूल, धूप इत्यादी वस्तू अर्पण करा. त्यांना आवडती वस्तू म्हणजे तुळशीपत्र अर्पण करा. दिवसभरात व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान विष्णूंची पूजा करावी आणि रात्री जागरण आणि हवन देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्ही नामजप देखील करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंना भोजन अर्पण करावे आणि आपण इच्छेनुसार दान देखील करू शकतो. या दिवशी जर आपण षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचे दान केले किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केले किंवा तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केली तर भगवान विष्णू नक्की प्रसन्न होतील. षटतिला एकादशीच्या दिवशी आपण दान करण्याला विशेष महत्त्व आहे. तिळापासून बनलेल्या वस्तू देखील तुम्ही दान करू शकता. षटतिला एकादशीला श्री हरिविष्णू तीळ अर्पण करून शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केल्याने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील आणि आपण या एकादशीच्या दिवशी काही संकल्प केले आणि आपण ते तीळ जर अर्पण केले तर देखील आपल्या भगवान विष्णू सर्व संकल्प इच्छा पूर्ण करतील. तर षटतिला एकादशीच्या दिवशी व्रताची कथा ऐकल्यानंतर तीळ अर्पण केल्याने आपल्या पितरांना आशीर्वाद मिळतो असं देखील म्हटलं जातं. तर आपण गायला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, 6 फेब्रुवारीला षटतिला एकादशीच्या दिवशी आपण स्नान, दान, धर्म किंवा उपासना केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहील. तर आपल्याला बघा गाईला कोणती अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर त्यापूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर गाईला काय खाऊ घालायचं आहे तर आपल्याला अशा 11 चपात्या करायच्या आहे. आपण जे कणिक मळतो ती कणिक मळून 11 चपात्या आपल्याला करायच्या आहे आणि त्या 11 चपात्याला आपल्याला गाईचं गावरान तूप लावायचं आहे आणि त्यात एका एका चपातीवर आपल्याला थोडीशी साखर ठेवून अशा 11 चपात्यावर साखर ठेवून त्याचसोबत पाणी, धूप, दीप, अगरबत्ती ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जिथे गो आहे म्हणजे जिथे गाय आहे तिथे जायचं आहे आणि गायीच्या चारी पायावर पाणी टाकून हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करून 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि ती एक एक चपाती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर अशी ही एक वस्तू आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी गाईला खाऊ घालायचे आहे. आपल्या ज्या काही इच्छा आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, घराची, मुलाची, पतीची, सर्वांची प्रगती होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे आणि ही वस्तू आपण गाईला खाऊ घालायची आहे. तर बघा, तुम्हाला जर गाय मिळली नाही तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊ शकता किंवा तुमच्याकडे गाई वासरूची मूर्ती असेल तर तिथे नैवेद्य दाखवा आणि नंतर त्या चपात्या दुसऱ्या दिवशी गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही देऊ शकता. तर बघा, 6 फेब्रुवारीला षटतिला एकादशीच्या दिवशी आवर्जून तुम्ही गायला ही जर वस्तू खाऊ घातली, आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. ज्या काही अडचणी आहे, आपले कर्ज आहे ते दूर होत नसेल किंवा दारिद्र्य असेल ते नष्ट होत नसेल तर अशा गोष्टीतून आपल्याला जर सुटका करायची असेल तर नक्कीच आपल्याला गायला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या सर्व अडचणीतून सुटका होईल आणि आपल्या घरात जे काही दारिद्र्य आहे, जे काही कर्ज आहे ते देखील दूर होईल. तर हा उपाय आपण षटतिला एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. तुमच्या टायमिंगनुसार, वेळेनुसार तुम्ही गायला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. नक्कीच भगवान विष्णूंची कृपादृष्टी, आशीर्वाद मिळेल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.